नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे हमने मंगल कार्यालयापासून शंभर मीटर अंतरावरती फक्त तेवीस साडेतेवीस लाख रुपये किमतीमध्ये आपल्याकडे नऊशे स्क्वेअर फूटचे प्लॉट विक्रीसाठी ला- आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. मेन रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे. हमने मंगल कार्यालयापासून जवळ आहे. प्लॉट पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. या ठिकाणी बघू शकता, हा मेन बाभळगाव रोड आहे जो की आर टी ऑफिसकडे जातो. समोरच्या बाजूला हमने मंगल कार्यालय आहे, समोरील बघू शकताय. इथून फक्त शंभर मीटर अंतरावरती सा- हमने मंगल कार्यालयाच्या अपोजिटला आपल्याकडे नऊशे स्क्वेअर फूटचा प्लॉट फक्त तेवीस लाख रुपयामध्ये आलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या नंबरवरती संपर्क करा. कारण एकच प्लॉट आहे, नऊशे स्क्वेअर फूट जागा आहे आणि मेन रोडपासून अगदी जवळ आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.